मस्त असा कुरकुरीत आणि जाळीदार डोसा आज आपण बनवणार आहे. तर मी डोसा कुरकुरीत आणि जाळीदार बनवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. तसंच थंडीत किंवा पावसाळ्यात तुमचं जर बॅटर फर्मंट होत नसेल तर त्यासाठीही मी काही टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी वापरत आहे रेशनचे तांदूळ, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. इथे मी घेत आहे चार वाट्या तांदूळ, एक वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी पोहे आणि टाकायचे अर्धा चमचा मेथी दाणा. आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहे आणि धुतल्यानंतर याला कोमट पाण्यात भिजू घालायचं आहे चार ते पाच तासासाठी. पाच तास झाले, डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेत. आता आपण हे बारीक करून घेऊया. तर इथे आपल्याला हे वाटण बारीक वाटायचं आहे आणि यामध्ये जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, थोडंसंच पाणी वापरायचं आणि ते पण कोमट पाणी वापरायचं. त्यामुळं आपलं बॅटर जे आहे ते फर्मंट व्हायला आपल्याला मदत होते. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे बारीक झालेलं आहे. आता असंच सर्व बारीक करून घेऊया. इथे मी आता एक कुकर घेतला आहे आणि तो मी गॅसवर थोडासा गरम करून घेतला आहे. आपण हात कुकरला लावू शकतो एवढाच कुकर आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आणि आता आपण जे बॅटर बारीक केलं आहे ते आपण यामध्ये ओतणार आहे. आता आपण जे बॅटर कुकरमध्ये टाकणार आहे त्याचा एक आपल्याला फायदा होतो की थंडीत आणि पावसाळ्यात जे बॅटर आहे ते लवकर फर्मंट होत नाही. पण तुम्ही जर या पद्धतीने कुकरमध्ये बॅटर फर्मंट करण्यासाठी ठेवलं तर खूप सहज आपलं बॅटर जे आहे ते फर्मंट होतं. आता हे बॅटर आपल्याला एकाच दिशेने असं फेटवून घ्यायचं आहे एक मिनिटभर, त्यामुळं आपलं बॅटर जे आहे ते फ्लफी होतं छान. आता हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने डोसा बनवतात त्यामध्ये ते या बॅटरमध्ये अजून दोन गोष्टी ॲड करतात, तर मी त्या तुम्हाला डोसा बनवायच्या वेळेस सांगणार आहे, ज्यामुळं आपला डोसा खूप छान कुरकुरीत होतो. कुकरला झाकण लावायचे आणि कुकरच्या वरनं एक कापड याला गुंडाळायचं आहे आणि हे कुकर आपल्याला बारा ते चौदा तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. सध्या पावसाळा आहे आणि थंड वातावरण आहे म्हणून मी याला चौदा तासासाठी ठेवत आहे. आता चौदा तास पूर्ण झालेत आणि मला खूप क्युरियासिटी लागते जेव्हा मी बॅटर फर्मंट करायला टाकते की बॅटर आपलं फर्मंट झालं असेल की नाही.
तर इथे आपलं मस्त असं बॅटर फुगलेलं आहे. जर बॅटर व्यवस्थित फर्मंट झालं नाही तर मग बॅटरचा खूप असा उग्र वास येतो किंवा मग आपण जर डोसा करायला गेलो तर तो तव्याला चिकटतो. त्यामुळं फर्मंट होणं खूप महत्त्वाचं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान फर्मंट झालं आहे. जेवढं बॅटर हवं असेल तेवढं एका छोट्या पातेल्यात काढून घ्यायचे आणि बाकी फ्रीजमध्ये ठेवायचे. इथे मी एक अर्ध पातेलं बॅटर घेतले आणि त्यामध्ये टाकते चार चमचे बेसन पीठ आणि चार चमचे बारीक रवा. जर तुमच्याकडे बा जाडसर रवा असेल तो तो मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरी चालेल. हे खूप महत्त्वाचं आहे बेसन पीठ आणि रवा, त्यामुळं आपला डोसा जो आहे तो कुरकुरीत होणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. तर इथे आपल्याला या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. गॅसवरती ठेवला आहे मी नॉनस्टिकचा तवा. तवा गरम झाला आहे आणि त्यानंतर मी इथे पाणी टाकते. पाणी टाकल्यानंतर याला आप तवा आपल्याला कापडाने पुसून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी यासाठी टाकायचं असतं कारण तवा खूप तापलेला असतो आणि जर खूप गरम तव्यावर आपण बॅटर टाकलं तर ते आपलं स्प्रेड होणार नाही आणि जागेवरच चिटकल. आता मी इथे एक पळी बॅटर टाकले. बॅटर स्प्रेड करून झाल्यावर आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि डोस्याच्या कडेने आणि वरच्या बाजूने आपल्याला असं थोडं तेल सोडायचं आहे. दोन मिनिटं झाले आणि तुम्ही बघू शकता डोश्याला कशी जाळी पडली आणि ब्राऊन कलर आलाय, म्हणजे आपला डोसा जो आहे तो भाजलेला आहे. इथे बघा आता आपला डोसा जो आहे तो मस्त असा कुरकुरीत झाला आहे. दिसतानीच तो दिसतोय असा छान, त्याला कलर आलाय आणि कुरकुरीतही तो झालाय. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल. तर अजून एक झटपट तुम्हाला असा मसाला डोसा बनवून दाखवते. डोसा जो आहे तो खालून चांगला भाजलाय, ब्राऊन कलर त्याला आलेला दिसतोय. आता त्यावरती टाकते मी इथे उकडून बटाट्याची केलेली चटणी आहे. तुम्ही इथे काही टाकू शकता. तुम्ही जर पावभाजी केली असेल तर पावभाजीही आपण यावर टाकू शकतो. तर इथे आपला गरमागरम डोसा असा तयार झालेला आहे. तो तुम्ही नारळाची चटणी, सांबार किंवा शेंगदाण्याची चटणी याबरोबर खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.